नमस्कार मित्रांनो, अरे लहान मुलं पण बघतात ही मालिका, लाज वाटत नाही का काहीही दाखवायला? लोकप्रिय मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड संतापले आहे. तर ही मालिका दुसरी तिसरी कोणी नसून लक्ष्मी निवास ही आहे. लक्ष्मी निवास मालिकेने फार कमी कालावधीत प्रेक्षकांची मनं जिंकली. भावना आणि सिद्धूची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे, पण या मालिकेच्या प्रोमोवरती प्रेक्षक प्रचंड संतापले असून मालिका बंद करा अशी मागणी करत आहे. भावना सध्या तिच्या मुलीसोबत जान्हवीच्या घरी राहायला आली आहे, त्यामुळे जान्हवी सतत तिच्यासोबत असते. हे जयंतला आवडत नाहीये. आता जयंत पुन्हा एकदा जान्हवीला तिचा त्याच्यावरचा विश्वास सिद्ध करण्यासाठी सांगतोय आणि तिला कठोर शिक्षाही देत आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये जयंत जान्हवीला म्हणतो, तुझी भावनाताई आल्यापासून तू मला विसरतेस. त्यावर जान्हवी त्याला म्हणते, असं काही नाहीये. त्यानंतर जयंत तिला तिचा विश्वास सिद्ध करायला सांगतो. त्यासाठी तो जान्हवीला किचनच्या ओट्यावर उभं करतो आणि तिला त्याच्या अंगावर उडी मारायला सांगतो आणि मी तुला झेलेन असा विश्वास देतो. मात्र तेवढ्यात भावनाची मुलगी तिथे येते आणि त्यांना प्रश्न विचारते. हे सगळं पाहून नेटकरी मात्र वैतागले आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलं, ह्या जयंतचा काहीतरी बंदोबस्त करा, इतका पागलपणा आताची लहान पोरं पण नाही करत. आणखी एकाने लिहिलं, या मालिकेत कोणाचं काय आणि जयंतचं काय चालू असतं. दुसऱ्याने लिहिलं, आई शपथ आता लय झालंय बाबा. आणखी एकाने लिहिलं, हे पात्र काढून टाका, खूप बोर करत आहे, ह्याच्यामुळे सिरियल बघावीशी वाटत नाही. तर आणखी एकाने लिहिलं, आत्ताच्या काळात कुठली मुलगी इतकं सहन करेल, हे काय दाखवताय, लहान मुलं पण ही मालिका बघतात, त्यांनी काय शिकायचं तुमच्याकडून. अशा कमेंट करत नेटकऱ्यांनी मालिकेला ट्रोल केलंय. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये नक्की कळवा.